नमस्कार मी डॉक्टर सोनाली फिजिओथेरपिस्ट हृदय आनंदी तर आयुष्य प्रकाश मे दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर स्मिता तांबे दंतरोग तज्ज्ञ या दिवाळीला तुमचे हास्य तेजस्वी व आरोग्यदायी ठरो तुम्हा सर्वांना दिवाळीच्या आरोग्यदायी शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर चिन्मय जगदीश कुलकर्णी हृदयरोग तज्ञ आपल्या सर्वांना हृदय निरोगी आनंदी व मंगलमय दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर बीना जनवीर मी रेडिओलॉजी कन्सल्टंट आहे आत्माबालिक हॉस्पिटलमध्ये तर आमच्या रेडिओलॉजी विभागातर्फे तसेच समस्त आत्माबालिक हॉस्पिटलतर्फे तुम्हाला सगळ्यांना आणि तुमच्या सगळ्या परिवारांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद डॉक्टर सुरेश पाचारे त्वचा रोग तज्ज्ञ तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा हॅलो मी डॉक्टर अंकुश राहते आत्मा मालिक हॉस्पिटल येथे फुल टाइम फिजिशियन आणि आय सीयू कन्सल्टंट म्हणून जॉईन आहे उजळणाऱ्या दिव्यांप्रमाणे आपले आरोग्य आणि आयुष्य सदैव तेजस्वी राहो आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर सुमित हिरे कन्सल्टंट न्यूरो स्पाईन सर्जन आत्मा मालिक हॉस्पिटल माझ्यातर्फे तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद नमस्कार मित्रांनो मी डॉक्टर सनीसिंग सर्जन आपण सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर गणेश आहे तुमचा अस्थिरोग तज्ञ व साध्यज्ञ तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे आत्मा हॉस्पिटलच्या वतीनं नमस्कार मी डॉक्टर मयूर शिंदे युनिट हेड आत्मा मलिक हॉस्पिटल ओकुमठाण परमपूज्य सद्गुरू आत्मा मलिक कृपा कृपाशीर्वादासह आपणास दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा महामारी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा